अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
उमळवाड फाटा तालुका शिरोळ येथे चरस या अंमली पदार्थाच्या विक्री करण्यासाठी आलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून अटक केली.
उमळवाड फाटा तालुका शिरोळ येथे चरस या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी आलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून अटक केली. दिलीप उर्फ दिलदार चौगोंडा कांबळे, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ असे अटक केलेल्या युवकाचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिलीप कांबळे हा उमळवाड फाटा जयसिंगपूर येथे चरस या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याचे पोलिसांना समजले होते. पोलिसांनी त्याला सापळा रचून ताब्यात घेतले असता त्याच्याजवळ सदोतीस ग्रॅम वजनाचा चरस हा अंमली पदार्थ व इतर साहित्य असे एकूण शहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. कांबळे याच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलीप कांबळे याने चरस सारखा अंमली पदार्थ कोठून व कोणाकडून आणला याचा तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. दिलीप कांबळे याच्या विरोधात एनडीपीएस कायद्यान्वये शिवाजीनगर, शाहूपुरी, राजारामपुरी व जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये चार गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महेश पाटील, महेश खोत, संजय कुंभार, शुभम संकपाळ, लखन पाटील, संजय पडवळ, अशोक पवार, सुशील पाटील, राजेश राठोड, अनिल जाधव यांनी केली आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.